महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं झालं, पक्ष कुणाचाही असो, यामध्ये ज्यांना पद मिळालं तर तो पक्षाचा मालक होऊ शकतो. एकंदरीत विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांच्या या निकालाचे स्वागत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. संपूर्ण कायद्याच्या चौकटीत राहूनच सरकार स्थापन झालं, नियमांचे पालन करूनच हा दाखला देण्यात आला. मनात सरकारच्या स्वयंपाकाबाबत शंका राहण्याचे कारण नाही, असे सांगताना सरकार आपला कार्यकाळ पूर्ण करेल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. एक्स या संदेश मंचावर व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात राज्यात सरकार स्थापन करताना संविधानिक आणि कायदेशीर प्रतिक्रिया संपूर्ण पालन करण्यात आले आणि त्यामुळेच हे सरकार मजबूत आणि भक्कम आहे असे आम्ही प्रारंभीपासूनच सांगत होतो. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या सुद्धा आपल्याला आदेशात सरकार बरखास्त करण्याची कुठलीही आदेश देण्याची गरज नाही असं स्पष्ट केले होते. पण काही लोक मुद्दाम आणि वारंवार सरकारबाबत गैरसमज पसरवून राज्यातील वातावरण अस्थिर करण्याचा प्रयत्न करीत होते. आता तरी कुणाच्याही मनात सरकारच्या कामाबाबत विरोध नसल्याचे बोललं जात आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या निकालाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतात.